नमस्कार, मी डॉक्टर प्रभाकर साळवे, Jagat Bhari kumbhari निसर्ग उपचार केंद्र तथा वन औषध संशोधक. अ, आमच्या केंद्रामध्ये अ, सन्माननीय अ, माजी मंत्री, कॅबिनेट मंत्री माननीय जानकरजी साहेब अ, जवळजवळ तीन दिवसापासून या ठिकाणी आहेत. आणि अ, साहेब, तुम्ही मड थेरपी घेतली, मधमाशी डंक थेरपी घेतली, कसं वाटलं तुम्हाला?
मला अतिशय योग्य वाटलं. म्हणजे कसं, माझा कोठा जड होता, मला इनिमा दिला, मड थेरपी केली, डबल मड थेरपी केली, प्लस डंक दिला, नंतर डोळ्यात औषध सोडलं, त्यावेळेस पाय नाचायला लागलो, परत नाकात औषध दिलं, त्यावेळेस देखील हे झालं. पण अतिशय रिएक्टिव्ह वाटलं आणि ह्यात केमिकल मिश्रित काही नाही. डॉक्टर प्रभाकर साळवेंचं मी अभिनंदन करीन की या देशातल्या आरोग्य सुधारायचं असेल तर ॲलोपॅथी किंवा होमिओपॅथीपेक्षा आपली नॅचरोपॅथी चांगली आहे आणि ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट करावं आणि आपलं आयुष्य वीस वर्षांनं वाढवावं, हा माझा विश्वास झालेला आहे. कारण त्यात मिक्स मिक्स काहीच नाही, एकदम नॅचरल फिनॉमिना आहे. माती आहे, चौदा वर्षाच्या वाळूनं केलेलं, एक एक मुंगीनं कण केलेल्या वाळूनं मला ती मड थेरपी दिली. मी ह्याच्या अगोदर केरळात मड थेरपी केली ती, कर्नाटकात केली ती, पण ह्या मड थेरपीतून वास एवढा जे सुगंध येत होता, स्मेल is great smell येत होता. आणि डॉक्टरांनी स्वतः माझी ती मड थेरपी केली, त्यांचं मी अभिनंदन करेन. मालिश केलं. परत जगन नावाचा एक त्यांचा सपकाळ कार्यकर्ता आहे, त्यानं देखील अतिशय मला त्या पेटीत घालून हे करण्याचा प्रयत्न केला. आणि रात्री आम्ही दोन कोळ्या खाल्ल्यानंतर रात्रभर आम्ही अर्ध्या अर्ध्या तासाला उठून जाऊन पोट साफ, जर पोट साफ व्हायचं असेल तर ही डॉक्टर साळवे सांगतात ती सर्व औषधं घ्या आणि तुमचं आयुष्य वाढवा, या मताचा मी आहे. कारण मी स्वतः प्रॅक्टिकल केलं, मी प्रसिद्धीसाठी त्यांना करण्यासाठी येत नाही, तर तो माणूस रिअली नॅचरल फिनॉमिना आहे, निसर्गाच्या सानिध्यातलं हे औषध आहे. त्यामुळे आपल्या सर्व पदाधिकाऱ्याला माझी विनंती आहे, तुमचं आयुष्य, मला वाटतंय माझे डाय ही एन्जिओप्लास्टी करायची गरज नव्हती, डॉक्टरांची माझी भेट झाली असती.
हा,
मला नाकाची एन्जिओप्लास्टी करावी लागलं, नाकाचं देखील हाड वाढलं होते काढावं लागलं, कानाचं ऑपरेशन मी जर त्यावेळेसही मला माहीत असतं तर मी मला हे ती- तीन ऑपरेशनपासून सावध व्हावं लागलं असतं. पण मला आता भरवसा आहे, मी नव्वद वर्ष जगणार होतो, आता मी एकशे दहा वर्ष जगणार आहे.
क्या
हे मला ह्या प्रभाकर साळवे डॉक्टरांच्या कृपेमुळं, या ब- Jagat Bhari kumbhari टुरी कृषी पर्यटन केंद्राच्या माध्यमातून ही मला संधी मिळाली. आणि ह्याचा मी प्रचार आजपासून मी डॉक्टर साळवेंचा प्रचारक म्हणून राहणार आहे, कार्यकर्ता म्हणून राहणार आहे. आरोग्य सुधारायचं असेल तर मी साऱ्या कार्यकर्त्याला सांगेन की बाबांनो, ॲलोपॅथिक गोळ्या खाण्या, मेडिकलच्या गोळ्या खाण्यापेक्षा, किडनी खराब करण्यापेक्षा चार दिवस लेट होईल पण हे परफेक्ट होईल आणि थेट होईल, वेळ लागेल. इंतजार का फल मिठा होता है. कुठल्याही गोष्टीला दम थोर असतो, उतावळापणा कामाचा नाही. म्हणून हे नॅचरोपॅथी आपण अडॉप्ट करावी आणि प्रभाकर साळवेंचा हात बळकट करावे, ब बळकट करावं, त्यांच्या मिसेसचा हात बळकट करावं असं नम्र आवाहन करतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद साहेब.
चला. चला.